Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने आदर्श विद्यामंदिर बदलापूर येथे दोन लहान अल्प बालिकेवर झालेल्या अत्याचाराबद्दल आणि आरोपीवर कठोर शासन झाले पाहिजे अशी मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार खामगाव यांचे मार्फत तक्रारी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सदर घटना ही समाज मन शून्य करणारी संतापजनक असून राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नाही. अशीच घटना पुण्यात, अकोल्यात देखील असेच अत्याचार झाले आहेत. या निवेदनावर डॉक्टर संतोष तायडे जिल्हा प्रमुख शिव उद्योग सहकार सेना बुलढाणा, भिकूकाका जैन विधानसभा समन्वयक, विजय बोद्दे माजी तालुका प्रमुख, श्रीराम खेलदार तालुका प्रमुख, संदीप वर्मा शहर प्रमुख, डॉक्टर ज्ञानेश्वर रावणकार उपजिल्हा अध्यक्ष शिव उद्योग सहकार सेना, गजानन धंदरे तालुका कार्याध्यक्ष शिव उद्योग सहकार सेना, किशोर भूतकर उपशहराध्यक्ष शिव उद्योग, शत्रुघ्न घाटे विद्यार्थी सेना, संतोष करे, धीरज फाटे, संतोष महाजन, सुधाकर वानखडे, कृष्णा नाटेकर, योगेश गुरु, विजय सारवाण, विक्की जैन, सोहन हिवराळे, संतोष सावंग युवा सेना, अशोक परखे, बबनराव मोरे, गजानन माने, रवी तायडे, रवी जैन इत्यादी उपस्थित होते. शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात घोषणा करून निषेध नोंदवला.
दोन दिवसापूर्वी आदर्श विद्या मंदिर बदलापूर येथे जी अमानुष घटना घडली, ज्या दोन लहान मुलींवरती अत्याचार झाले, त्या शाळेतीलच कर्मचाऱ्यांनी केलेले आहेत असे लक्षात आलेले आहे. आणि ही घटना जी आहे अत्यंत म- महाराष्ट्राचं मन सुन्न करणारी घटना आहे. देशामध्ये याचे पडसाद उमटत आहेत आणि जनमानसामध्ये उद्रेकाची भावना निर्माण झालेली आहे. अशा आरोपीला शासनाने कठोरात कठोर शासन केलं पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, अशी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन करत आहोत.